तुम्ही मी बोलतोय एकदा जाऊन.
काही काम झालं ना, किती फॉल्ट आहे.
काही काम झालं म्हणजे चार पूल उभे करणं झालं म्हणजे काम झालं का? म्हणजे 19चं काम अजून 24ला पूर्ण होत नाही आजपर्यंत. आज परभणी जिल्ह्याच्या नागरिकाला म्हणा, परिस्थितीचं अवलोकन देश उन्नतीत मला वाटतं डिटेल जिल्ह्याची आलंय आणि ते वाचल्यानंतर मी बऱ्याच माहित्या घेतल्या. आता एक प्रकरण तर असं आहे की 2019ला DPDCचा निधी मंजूर झाला आणि आज 2024पर्यंत ते काम पूर्ण होऊ शकत नाही. मग राग येणार नाही तर कसं होईल? आणि प्रत्येक ऑफिसमध्ये, मग ते जिल्हा परिषद असेल, MSEB असेल, ते कलेक्टर ऑफिस असेल, सगळीकडेच परिस्थिती एवढी भयानक झाली की कोणीही माणूस पैशाच्या व्यवहाराशिवाय काम करायला तयार नाही, अशा पद्धतीची सूचना माझ्या कानावर आली. आणि म्हणून एकदा कलेक्टरला सूचना द्यावं, कलेक्टर साहेबाला, की हे सगळं झालं, हे एवढं बिघडलंय, हे दुरुस्त करण्याचं काम तुम्ही करावं, ही रिक्वेस्ट केली, विनंती केली. आणि याच्यात जर सुधारणा नाही झाली तर मग त्याला सांगितलं की पायातला हातात घ्यायची वेळ आणू नका.